मी आता आलो आहे, चर्चा चालू आहे आणि मला वाटतं आदरणीय आमचे नेते दिलीप असतील, आमदार गुलाब असतील, यांच्याशी बोलून मी आता बाहेर आता बाहेरच आपण आम्हाला गाठलेलं आहे. मी आता मध्ये गेलो नाही, पण जे होतं निवडणुकीमध्ये चांगलं होत असतं, त्यामुळे त्याच्यातला चांगलातला एक भाग असेल याच्यामध्ये.
आपण आले म्हणजे यशस्वी झाले असं म्हणायला हरकत नाही आहे.
आप-
प्रवेश पक्का समजायचा.
नाही असेल ना, मी काय म्हणतो, इलेक्शनमध्ये चांगल्या गोष्टी करण्याचा माणूस प्रत्येक प्रयत्न करते, यातली एक चांगली गोष्ट आहे.
काय चांगली गोष्ट आहे.
अरे प्रवेश करणे म्हणजे चांगली गोष्ट आहे ना.
मामा नक्कीच आपल्याला फायदा होईल याचा.
भाच्यानं मामा मामानं हे शेवटी भाच्याचं म्हणणं
शंभर टक्के आम्हालाही फायदा होईल, ग्रामीणला गुलाब सुद्धा फायदा होईल, जिल्ह्यामध्ये फायदा होईल. कारण जिल्हा अध्यक्ष म्हटलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांची टीम तयार असते आणि जिल्हा अध्यक्षपद ज्याला मिळतं की ज्याच्यामध्ये काहीतरी काम करण्याची धमक असते त्याला जिल्हापद मिळतं. आणि मला वाटतं जिल्हापद हे आपल्या एखाद्या पक्षाचा जिल्हा अध्यक्ष जेव्हा येतो त्यावेळेला मला वाटतं एक चांगला पक्षाला पॉझिटिव्ह गोष्ट होऊ शकते. संघटना बळतीसाठी नक्कीच शिंदे शिवसेनेला मदत होऊ शकते.
शिंदे गटात प्रवेश झाला असं समजायचं आता विष्णू बंगाल यांचा.
चर्चा मी तेच सांगतो, चर्चा चालू आहे. मी आता बाहेरच बोलले तुम्ही मला, माझं मी आता चर्चा करतोय, पण चांगलं होईल. मीडियावाले आले तर चांगल्या गोष्टी आणि लवकर त्याच्यामुळे चांगलं होईल.
भाच्याचं मामानं महत्वाची भूमिका पार पडली असं सूत्र.
नाही नाही, मामा भाच्यांबरोबर कधीही असतो, कधी भाच्यापासून दूर गेले नाही, मामा बरोबर असतात, काही चिंता करायची कारण नाही. आम्ही तुमच्यापासून केव्हा दूर गेलो आहे?
ठाकरेंना ठाकरे मोठा फटका म्हणू शकतो.
शक्य शंभर टक्के. जिल्हा अध्यक्ष मोठं पद असतं. जिल्हा ज्या निवडणुकीच्या पहिल्या दिवशी उद्या मतदान जर सोडून जात असेल नक्कीच संख्या होऊ शकते त्याच्यातूनच. म्हणजे संघटनेत जे संघटनेचे दखल घेतली त्यावेळेला जिल्हा अध्यक्ष कोणी पद सोडतो त्या गोष्टीला, त्याच्यामुळे नक्कीच मोठं पडू शकतं त्याच्यातून.